नमस्कार, लीनाज फूड मराठीमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला गाजराची कोशिंबीर करून दाखवणार आहे. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लीनाज फूड मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल.
गाजराची कोशिंबीर करण्यासाठी लागणारं साहित्य आहे. 2 मध्यम आकाराची गाजरे घेतलेली आहेत. गाजरे धुवून कोरडी करून घ्यायची आहेत. गाजरे कोरडी करून घेतल्यानंतर त्याचे धागे काढून मधोमध चिरून घ्यायचं आहे. चिरल्यानंतर त्याचा मुळा काढून गाजर असं लांबट किसून घ्यायचं आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, तेल, अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरे, चिमूटभर हिंग, 2 हिरव्या मिरचीचे तुकडे, मीठ चवीनुसार, थोडीशी साखर, 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे बारीक कूट आणि अर्धा लिंबूचा रस. एका भांड्यामध्ये गाजराचा किस, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचे बारीक कूट, लिंबूचा रस, चवीनुसार मीठ आणि साखर घालूया. किस मोडू नये म्हणून हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करूया. सर्व साहित्य आपलं मिक्स करून झालेलं आहे. एका पातेल्यामध्ये अर्धा चमचा तेल घालूया. तुम्ही फोडणीसाठी तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरे, हिंग, मिरचीचे तुकडे घालूया. मिरचीचे तुकडे तेलामध्ये छान परतून घेऊया. अशी मिरची तेलात परतल्यामुळे तिची तिखट चव तेलामध्ये उतरते आणि ती चव कोशिंबीरमध्ये लागते. मिरची परतून झाल्यानंतर गॅस बंद करूया. आता ही गरम गरम फोडणी कोशिंबीरमध्ये घालूया. फोडणी घातल्यानंतर छान मिक्स करून घेऊया. गाजर लांबट किसल्यामुळे कोशिंबीर छान दिसत आहे. खायला चटपटीत आणि झटपट तयार होणारी गाजराची कोशिंबीर तयार झालेली आहे.
गाजराची कोशिंबीर तिखट, आंबट, गोड अशी छान चवीची झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.